कशा सर्व मजेत ना? हा तुमचा यूट्यूब चॅनलवर, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला मग मी तुम्हाला कारला भरीत दाखवत आहे. चला या. या अर्धी वाटी शेंगदाणा कूट घेतलेले आहे, 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे, 3-4 लसूणच्या पाकळ्या घेतल्या, मी खांडणीमध्ये चेचून घेतलेले आहेत, 1 चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा लाल मसाला पावडर, 1 चमचा काश्मीरी पावडर, 1 चमचा हळद आणि नमक चवीनुसार आणि लिंबू घेतलेला आहे आणि हे कारले 7-8. चला मग आपण बघूया. सर्वप्रथम आपण शेंगदाणा कूट घेतलेला आहे, त्यानंतर हे सर्व मसाले मिक्स करायचे आहेत. त्याच्यानंतर आपण अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे आणि ही कुठली लसूण का घ्यायची आहे, ह्याला चव चांगली येते, मस्त येते. आणि आपण लिंबू घेत आहोत, लिंबूचा थोडासा रस घ्यायचा आहे कारण खाटा मिठा चांगली चव येते. तर चला बघूया, मस्तपैकी एक मिश्रण करून घेऊया. तुम्ही पण असेच करा. पाऊस पडत आहे बाहेर. हे बघा आता असे मी कारलेमध्ये भरत आहे, असं भरायचं आहे, असं पीठ झालं पाहिजे. झालेलं आहे तयार भरून. चला आता आपण हे करूया. ही घेतलेली आहे कढई घेतलेली आहे, आता चालू करायचं आहे. आता आपण तेल टाकूया.
दोन हे टाकायचे आहेत. ह्याच्यामध्ये पाणी वगैरे काही वापरायचं नाही. आता आपण गरम झालेली आहे, त्याला ठेवूया वाफायला. वाफेवरतीच करायची. झालेली आहे.
आज तलून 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 तलून
तळून घ्यायचे आहे हे. आता ह्याच्यावरती आपण एक झाकण ठेवूया. वाफेवरतीच करायची आहे मस्तपैकी. तुम्ही पण करून बघा तुमच्या घरी. आता आपण झाकण ठेवलेलं आहे. 5-6 मिनिटं त्याला वाफून द्यायची.
होईपर्यंत वाट बघू.
होईपर्यंत वाट बघूया आपण. ही बघा आपली डिश कशी आहे ती सांगा कमेंटमध्ये. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि कुठे जायचं असलं प्रवासाला, मुलांना टिफिनमध्ये द्यायचं असलं तरी पण आपण ही अशी बनवू शकतो. रसवाली नाही, सुकी भाजी आहे. तर जय सद्गुरू.